रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लागेल.
या लोकांचं खंडन कर्जत इतर नगर परिषदांना, म्हणजे भाजपचा तो हित नाही असा आरोप करताय तुम्ही. कर्जत सोडून इतर नगर परिषदांना यायचं.
विषय एवढाच आहे की एखादा नगरपंचायतचा एखादा जो नगराध्यक्ष असतो, समजा उद्या जाऊन लोकातून सुद्धा जर निवडून आला असेल तरी त्याला या कलमानुसार नाहीतर ह्या अध्यादेश जो आहे त्यानुसार कुणीही कधीही त्याच्या विरोधात नाहीतर तिच्या विरोधात तिथं आपल्याला अविश्वास ठराव हा आणता येईल. त्यामुळे एखादा नगर अध्यक्ष जर चांगला काम करत असेल पण त्याला जर खाली आणायचं असेल, खेचायचं असेल, त्या या अध्यादेशचा वापर हा पूर्णपणे त्या ठिकाणी तिथं असणारे नगरसेवक हे करू शकतील असं या अध्यादेशकडे बघितल्यानंतर आपल्याला जाणवतं.
नगर परिषदेची सत्ता जाऊ शकते एवढंच याचा तुम्ही आहे ना, तुम्हाला त्यातून बाहेर काढायचं, तुम्हाला त्यातून बाहेर काढायचं.
हा, तिथं सत्ता जी आपली आहे ती फक्त त्या ठिकाणी काढायची आणि रोहित पवारला मोठा धक्का बसला ही एक हेडलाईन कुठंतरी पेपरमध्ये नाही तर टीव्हीवर यावी एवढीच इच्छा कदाचित राम शिंदे सरांची त्या ठिकाणी असावी. तो त्यांचा त्यांचा त्या ठिकाणी विषय आहे. आम्ही विचाराने निष्ठेने लढणारे लोक आहोत. त्यामुळे दबाव आणून, धमकी देऊन, भीती दाखवून, आमिष दाखवून जसं का कसं होईना तिथं लोकांना नाही तर नगरसेवकांना तुम्ही तिथं फोडलं असेल नाही तर आमिष दाखवलं असेल. काही नगरसेवक असे की बँकेने त्यांच्या घराची जप्ती आणली होती. मी स्वतःचा खर्च त्या ठिकाणी करून, मदत करून त्यांना त्या ठिकाणी त्यातून बाहेर काढलेले हे लोकांना तिथं माहिती आहे. जेव्हा गेल्या वर्षभरात तिथं दुष्काळ होता, तिथं लोकांची आर्थिक अडचण असताना सुद्धा नगराध्यक्ष आणि आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की तिथं जो काही पैसा, जे काही तिथं लोकांचं थकीत आहे त्याच्यावर जास्त दबाव न आणता, लोकांना आर्थिक अडचणीत न आणता जमेल तसं आपल्याला तिथं लोकांना मदत केली पाहिजे. म्हणून आम्ही तिथं थकबाकीसाठी कुठेही दबाव तंत्र नाही आणला. पण जेव्हा पाणी कमी पडलं तेव्हा स्वखर्चातून पैसा आपण खर्च केला. जेव्हा लाईटच्या बाबतीतला विषय आला, मोटर जळली, स्वखर्चातून आपण मोटर चालू केलेल्या आहेत. तिथं मोठ्या मोठ्या बिल्डिंगचं कामं आपण सुरू केलेली आहेत. पण जिथे कुठं लोकांना अडचण येईल तिथे कुठेही दबाव न आणता, लोकांकडनं मुद्दामून दाबून वसुली न करता, लोकांचा विचार करा आपण वसुली कमी झाली तरी चालेल पण स्वखर्चातून आपण लोकांना सेवा द्यायची या विचारातून आपण तिथं नगरपंचायत ही चालवली आहे. आणि जो विकास निधी कुणी दाबला असेल तो फक्त फक्त राम शिंदे सरांनी तिथं दाबला. त्यामुळे गेल्या 2.5 वर्षात जर नगरपंचायत कोणामुळे अडचणीत आली असेल तर फक्त राम शिंदे सरांच्या आडमूर्ती राजकारणामुळे आणि दबाव तंत्रामुळे आणि विकास कामं ही थांबवल्यामुळे आणली. आणि आज तुम्ही तिथं लोकांना काय सांगताय तर विकासासाठी आम्ही तिथं चाललोय, म्हणजे हे खऱ्या अर्थाने हास्यास्पद आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, एकीकडे तुम्ही प्रेस घेताय कार्यकर्त्यांसाठी आणि नगराध्यक्षांसाठी, नगरसेवकांसाठी.
सोडून बोलताय, पण तुमचे कार्यकर्ते आज अजितदादांच्या स्वागताला आले तिथं, जो कार्यक्रम आहे ना, अजितदादा हा स्वागताला आले तुमचे सगळे कार्यकर्ते.
आता अजितदादांचा दौरा आहे तुमच्या भागात.
स्वागताला तिथं गेले आहेत, त्यांच्या हातामध्ये एक पत्र आहे. त्या पत्र कशाचं आहे तर कर्जत जामखेडमध्ये जो निधी हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये मंजूर केला गेला होता, त्याला ज्या पद्धतीने तो निधी आता दिला गेला पाहिजे, कामं जी अपूर्ण त्या ठिकाणी राहत आहेत, जे काही वेगळ्या पद्धतीचं राजकारण तिथं केलं जात आहे, त्याच्याचबरोबर 300वी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जी जयंती आहे ती कशा पद्धतीने व्हावी याचा सगळा आराखडा आम्ही तिथं सरकारकडे दिलेला आहे. तिथं प्रस्ताव तिथे गेलेले आहेत, पण त्या बाबतीत कुठेही सरकारकडनं ऍक्शन ही घेतली जात नाही. ST depot हा मंजूर केलाय, पण ST तिथं दिल्या जात नाही. हे सगळे सामाजिक तिथले विषय, त्याच्याचबरोबर आज माझे लोक तहानलेले आहेत. टँकर सरकारकडनं एक रुपयाचा सुद्धा सुरू केला नाही, एक लिटर पाणी दिलं जात नाही. आम्ही आमच्या खर्चातून टँकर तिथं सुरू केले. आता ह्या सगळ्या गोष्टीकडे उपमुख्यमंत्र्यांकडे लक्ष जावं, त्यांचं लक्ष याच्याकडे जाऊन लोकांच्या अडचणी सुटाव्यात यासाठी आमचे कार्यकर्ते पत्र घेऊन तिथं उपमुख्यमंत्र्यांचं आणि फायनान्स मिनिस्टर साहेबांचं स्वागत करण्यासाठी आणि पत्र देण्यासाठी तिथं गेलेले आहेत.
ते बॅनरच्या नावाने तिकडे नेण्यासाठी ते नगराध्यक्ष काढला आणि तुमचे कार्यकर्ते तुम्ही बाबा मी आलो बाबा असं आहे.
माझ्या ईडी कारवाई झाली, माझ्या कंपनीला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, माझी बदनामी बऱ्याच वेळेस विविध पद्धतीने त्या ठिकाणी केली गेली. या सगळ्या गोष्टी झाल्या तरी आदरणीय पवार साहेबांबरोबर विचाराबरोबर आम्ही आहोत. त्यामुळे आम्ही काही घाबरणारे लोक नाही, आम्ही पळणारे लोक नाही. त्यामुळे यांनी येत्या काळामध्ये जे काय केलं, मी तुम्हाला फक्त दाखवलं की कशा पद्धतीने राजकीय खेळी खेळल्या जातात, कशा पद्धतीने कार्यकर्त्याला हे फोडलं जातं. आमदारांना तर फोडलंच, पण आता नगरसेवकांना सुद्धा फोडायला हे कमी पडत नाही. त्यामुळे निष्ठा आणि विचार हे आज राजकारणातून निघून चाललेले आहेत का काय असं कुठेतरी त्या ठिकाणी भीती वाटते. पण काही झालं तरी आम्ही विचाराबरोबर तिथं आहोत, लोक आमच्या बरोबर आहेत, आम्ही विचाराने त्या ठिकाणी लढत राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
कार्यकर्त्यांनी तुमचं पत्र घेऊन गेले, पण बॅनरवर तुमचे फोटो
दादा, तुम्ही ठामपणे सांगणार नाही नाही नाही
काही
पवार साहेबांचाही फोटो आहे का?
असं.
ते नाही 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 बोलणाऱ्या लोकांनी ज्या गोष्टीसाठी नाही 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 केलं तेच त्यांनी करून दाखवलं. त्यामुळे मी कॉपी करणारा माणूस नाही, मी माझ्या विचाराने माझ्या स्टाईलने काम करणारा माणूस आहे. त्यामुळे मी सातत्याने कृतीतून बोलणारा व्यक्ती नाही. ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही नाही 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 करणारे होते ते नाही नाही करत बऱ्याच काही गोष्टी करून गेले आणि हे मी करणार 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 ते जे बोलले ते त्याच्याबद्दल काहीच त्यांनी केलेलं नाही. त्यामुळे मी बोलत असताना जे बोलतो ते करून दाखवतो. राहिला प्रश्न बॅनरचा, तुम्ही फार मोठ्या मोठ्या बातम्या केल्या. त्या बातम्याकडे बघत असताना मी बघितलं, अरे बॅनर कुठले लागले? तर बॅनर बघत असताना खाली रोहित पवार मित्र परिवाराचे. आता तो मित्र परिवार आणि माझे मित्र ज्यांनी तो बॅनर लावला त्यांना आता मी शोधायला लागलेलो आहे. पण दादा तिथे येत असताना राजकीय कार्यक्रमासाठी आलेले नाहीत. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा कार्यक्रम तिथं आहे आणि त्या सामाजिक कार्यक्रमासाठी तिथं आल्यामुळे काही आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी राजकीय विषय नसल्यामुळे सामाजिक बॅनर तिथं लावले आणि रोहित पवार मित्र परिवार असं नाव त्या ठिकाणी दिलं असं आपल्याला जाणवतंय.
सामाजिक कार्यक्रमाला स्थानिक आमदार पाहिजे ना, म्हणजे तुम्ही हव्या होतात ते, हव्या होतात तिथे.
राजकीय कार्यक्रम.
एक तर त्यांच्या सोयीनुसार तो कार्यक्रम तिथं घेतला गेला आहे. अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी तो कार्यक्रम तिथं घेतला आहे. आज क्रिकेट साठी आमच्या काही महत्वाच्या बैठका तिथं असल्यामुळे 2 महिन्यापूर्वी आजचा आमचा कार्यक्रम फिक्स झालाय. दादांचा कार्यक्रम 3 ते 4 दिवसापूर्वी झालाय. त्यामुळे दादा तिथं आले त्याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहे. उपमुख्यमंत्री आहेत, ते माझे काका सुद्धा आहेत, याचा आनंद असला तरी आज ज्यासाठी वेळ मी दिला होता त्यासाठी, त्या कार्यक्रमासाठी मी माझा वेळ आणि माझा कार्यक्रम न बदलता मला इथं असणं जास्त महत्वाचं वाटतं.
स्थानिक स्वराज्य संस्थाकडे बघण्याचा जो भाजप सरकारचा उदासीन दृष्टिकोन आहे, तर कुठेतरी ते निवडणुका पुढे करणं किंवा त्यांना मारणं, तर एक तुम्हाला प्रयत्न वाटतो का सध्या जे?
एक तर कोर्टात कोण गेलंय? भाजपचाच एक कार्यकर्ता गेलाय. कशाच्या विरोधात गेलाय? तर ओबीसी राजकीय आरक्षणाच्या विरोधात गेलाय. हे आरक्षण नसावं असं मी म्हणतोय का? नाही, भुजबळ साहेब स्वतः पूर्वीच्या काळामध्ये बोलले होते आणि ती व्यक्ती कोर्टात गेल्यामुळे, हा विषय कोर्टात अडकल्यामुळे, नाही तर मुद्दामून कदाचित अडकून ठेवल्यामुळे आपल्याला आता हे जे काही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदच्या इलेक्शन आज होत नाही. कारणीभूत कोण? भाजपच, भाजपचाच कार्यकर्ता. पण त्यांना कदाचित तो विश्वास बसत नाही की जर आपण आता नगरपंचायत, नगर परिषद घेतलं तर कदाचित आपल्याला फटका बसू शकतो. एक नाही तर तुम्ही जर बघितलं तर यांचं केंद्रीकरण करत आहे, विकेंद्रीकरणाचा विचार आपण करतो. पण आता बघा, आपल्याकडे फायनान्स मिनिस्टर कार्यक्षम असताना सुद्धा सुरू करायचं का? आज या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांसमोर हे सरकार कशा पद्धतीने काम करत आहे याचं एक उदाहरण त्या ठिकाणी देतो. यांना फक्त राजकारण आणि राजकीय कुरघोड्या एवढंच जमतं हे परत एकदा कुठेतरी सिद्ध होतं. हे उदाहरण देत असताना कर्जत नगरपंचायत याच्यामध्ये जी सत्ता होती ती आम्ही सर्वजण, म्हणजे ज्याच्यामध्ये मी पुढाकार घेऊन व तिथं असणारे सामान्य कार्यकर्ते व नागरिक यांनी सगळ्यांनी मिळून 3 वर्षापूर्वी कर्जत नगरपंचायतवर आपल्या विचाराचं सरकार हे आणलं होतं. ती सत्ता जेव्हा आली होती त्याच्यामध्ये मेजॉरिटी जे नगरसेवक होते ते राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या विचाराचे होते आणि दोनच फक्त भाजपच्या विचाराचे होते. काही दिवसांपूर्वी तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, बघितलं असेल की काही नगरसेवक हे आत्ता असणाऱ्या ज्या नगराध्यक्ष आहेत उषाताई राऊत यांच्या विरोधात 7 तारखेला त्यांनी एक पत्र दिलं होतं कलेक्टरांना, अविश्वासाचा ठराव. आता याच्यामध्ये राजकारण कसं असतं बघा की 7 तारखेला कलेक्टरला या सर्व नगरसेवक जे आहेत त्यांनी एक पत्र दिलं, अविश्वासाचा ठराव त्यांनी त्या ठिकाणी दिला. 8 तारखेला लगेचच कलेक्टर कार्यालयाकडनं पत्र हे प्रांत अधिकाऱ्यांना देण्यात आलं. 9 एप्रिलला लगेचच प्रांत अधिकाऱ्यांनी नोटीस काढली की 16 तारखेला या बाबतीत एक बैठक होईल आणि उषाताई राऊत ज्यांच्या विरोधात अविश्वास ठराव आहे, उषाताई राऊत यांना तिथं उत्तर द्यावं लागेल. कारण का प्रोव्हिजन अनुसार जी जुनी प्रोव्हिजन होती 341 ब 5 अनुसार, कलम 341 ब 1 अनुसार तिथं नगराध्यक्षांना दूर करण्याची मागणी प्रस्तावावर आल्यानंतर तिथं मागणी पत्र प्राप्त झाल्याच्या तारखेपासून 1 महिन्याच्या आत चौकशी करावी लागते. म्हणजे नगराध्यक्षाला जर आपल्याला हटवायचं असेल तर तिथं एक प्रॉपर बैठक होणार. जे काही तिथं पत्रात लिहिलं गेलं आहे की अविश्वास ठराव आणत असताना जे काही ॲलिगेशन झालेले आहे की त्यांनी योग्य पद्धतीने वागणूक केली नव्हती, काही प्रोसिजर फॉलो केली नव्हती, याच्याबद्दलची चौकशी होणार. ती चौकशी महिनाभराची झाल्यानंतर ते सुद्धा कलेक्टर घेतात, प्रांत घेत नाही. पण या कर्जतच्या बाबतीत प्रांतला सर्व अधिकार दिले होते, ते तसं टेक्निकली इलिगल होतं. आणि मग नंतर राज्य सरकारकडे हा विषय गेल्यानंतर मग राज्य सरकार तिथं ठरवणार की जो अविश्वासाचा ठराव आला गेला तो योग्य होता नव्हता. पण तिथं नगर अध्यक्षाला संधी देणं हे फार महत्वाचं होतं की जे काय अलिगेशन झाले त्याच्या विरोधात बोलण्यासाठी.
आता कर्जतच्या बाबतीत हा विषय जेव्हा आला तेव्हा अख्ख्या दुनियाला माहिती आहे, लोकांना माहिती आहे, उषाताई राऊत काम करत असताना सगळ्या नगरसेवकांना विश्वासात घेत होत्या. तिथं जे काही नोटीस द्यावी लागते चर्चेच्या बाबतीतली, बैठकीच्या बाबतीतली, सगळ्या प्रोसिजर उषाताई राऊत यांनी त्या ठिकाणी फॉलो केल्या होत्या. आणि मग तिथं जेव्हा एखादं इन्व्हेस्टिगेशन होतं, एखाद्या अधिकाऱ्यांकडनं जेव्हा अहवाल चर्चेनंतर दिला जाईल, तो नक्कीच हा उषाताई राऊत ज्या अध्यक्ष आहेत कर्जतच्या, त्यांच्या बाजूनीच त्यांना निकाल तिथं द्यावा लागेल. ही चूक जाणवल्यानंतर आता ह्याला पर्याय काय या बाबतीतली जेव्हा चर्चा झाली तेव्हा मग ह्याला एकच पर्याय आहे की एक नवीन अध्यादेश काढायचा, जो काही जुना नियम आहे तो बदलायचा आणि तशा पद्धतीने 15/4/2025 रोजी नवीन अध्यादेश काढला गेला आणि त्या अध्यादेशच्या अनुसार 2/3 पेक्षा जे सगळे सदस्य आहेत त्यांनी एक मताने बहुमताने विशेष सभेमध्ये एक प्रस्ताव सहमत करायचा, तो ठराव संमत करायचा आणि त्यातून नगराध्यक्षाला आपल्याला हटवता येईल असा अध्यादेश परवा म्हणजे 15/4 रोजी त्या ठिकाणी काढण्यात आला. आता हा अध्यादेश कशासाठी काढला? हा फक्त आणि फक्त कर्जत नगरपंचायतसाठी तिथं काढला. आता हा अध्यादेश काढल्यानंतर त्याच दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजे कालच्या दिवशी जी 16 तारखेची बैठक होती ती 15 तारखेला संध्याकाळी प्रांत अधिकाऱ्यांनी ती 22 तारखेला पुढे ढकलली. आता 22 तारखेला पुढे ढकलल्यानंतर कालच्या दिवशी म्हणजे 16 तारखेला कलेक्टरनी परत एकदा नवीन अध्यादेश अनुसार त्या ठिकाणी एक पत्र काढलं की आता नवीन अध्यादेशाच्या अनुसार तिथं कारवाई केली जाईल. आणि मग त्या पत्रानुसार प्रांताने परत एकदा नवीन तारीख दिली, ती म्हणजे 21 तारखेची. म्हणजे इतका मोठा घोळ याच्यामध्ये झालेला आहे की कलेक्टरांनी पत्र काय काढलं होतं, प्रांतांनी तिथं आदेश काय काढले होते, हे तुम्ही जर प्रांत आणि कलेक्टरला आज विचारले तरी त्यांना त्या ठिकाणी कळणार नाही. त्यामुळे याच्यावरनं एकच गोष्ट तिथं कुठेतरी कळते की याच्यामध्ये फक्त राजकारण करण्यासाठी, तिथं छोट्या प्रमाणात पक्ष फोडण्यासाठी हा नवीन अध्यादेश तिथं त्या ठिकाणी काढण्यात आला होता. आता या बाबतीतली बैठक कुठं झाली तर राम शिंदे सरांच्या जे ते सभापती आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये ही बैठक झाली. प्रेस कॉन्फरन्स कुठं झाली तर अध्यक्षांच्या म्हणजे जे सभापती आहेत वरच्या हाऊसचे त्यांच्या ऑफिशियल कार्यालयामध्ये ही राजकीय बैठक झाली आणि प्रेस कॉन्फरन्स सुद्धा झाली. आता हे पद आहे, हे संविधानिक पद आहे, तिथं राजकीय भूमिका तुम्हाला घेता येत नाही, राजकारण हे तुम्हाला करता येत नाही. आणि तिथं या सगळ्या गोष्टी शिजल्यानंतर मग सरकारला राम शिंदे सरांच्या माध्यमातून सांगितल्यानंतर फक्त कर्जतसाठी अशा पद्धतीने जर अध्यादेश येत असेल तर मला असं वाटतं की अशा प्रकारचं राजकारण हे योग्य नाही. तुमच्यात एवढी ताकद असेल, तुमचं जर सरकार एवढं ऐकत असेल तर MIDCचा निर्णय अजूनपर्यंत प्रलंबित आहे. तिथं नवीन कंपन्या येण्यासाठी आम्ही जी MIDC सांगितली होती तिथं तो तुमचा अधिकार वापरून तिथे MIDC आणायसाठी तुम्ही का प्रयत्न करत नाही? कर्जतचे काही गावं जे सीना आणि कुकडीतून वगळण्यात आले होते पूर्वी ते व तसंच जामखेड अख्खा तालुका शेतीच्या पाण्यासाठी अख्खे प्रस्ताव आम्ही मंजूर करून घेतलेले आहेत. तुमच्यात एवढी ताकद असेल तर ते प्रस्ताव तुम्ही मंजूर करायला काय हरकत आहे? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जन्मभूमी असणाऱ्या चोंडी या गावामध्ये अनेक प्रस्ताव आम्ही मंजूर केले आणि काही प्रस्ताव हे सरकारकडे पाठवले. एवढी तुमच्याकडे ताकद असेल तर ते तुम्हाला मंजूर करायला काय हरकत? का टेररिझम पसरवण्याचा प्रयत्न करत आहे असं मुलांना टॅग केलंय. म्हणजे गरीबाची मुलं, शेतकऱ्याची मुलं, कष्टकऱ्याची मुलं, ग्रामीण शहरी भागातली मुलं ती स्वतःच्या हक्कासाठी आंदोलन करत असतील तर तुम्ही त्यांना काय म्हणताय? टेररिस्ट म्हणताय. म्हणजे तुमचं ऐकत नाही ना तर स्वतःच्या हक्कासाठी ते लढत असतील, सरकार झोपलंय. म्हणजे कुठेही अध्यादेश हा मुलांच्या युवांच्या बाजूने तिथं नाही. प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलन करावं लागतंय. याच्यात आंदोलन करत असेल तर तुम्ही त्याला दहशतवादी समजत असाल तर ही गरिबाची आणि स्वाभिमानी मुलं आहेत, हे स्वतःच्या हक्कासाठी लढणार आणि ही मुलं जेव्हा लढतात तेव्हा आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांच्यावर ठामपणे राहणार. सत्ता असली काय आणि नसली काय, रस्त्यावर झोपायची वेळ आली तरी आम्ही या मुलांबरोबर भक्कमपणे तिथं आहोत. आणि जर या मुलांच्या केसाला कुणी हात लावला तर हे सरकारला किती बहुमत असलं, किती आमदार तुमचे असले, किती 200च्या पुढे असलं तरी आम्ही शांत बसणार नाही आणि या सरकारला ते परवडणार नाही. त्यामुळे सरकारली आणि प्रशासनाने या बाबतीतली दक्षता घेतली पाहिजे. अहंकार आणि ज्या काही गोष्टी असतील घरी ठेवा, पण मुलांच्या बाबतीत आणि या युवांच्या बाबतीत तुम्ही कुठेही त्यांना अडचणीत आणण्याचे निर्णय घेतले नाही पाहिजे. आणि क्लासेसच्या बाबतीत सुद्धा जर चुका असतील तर ठीक आहे, पण तिथं फक्त मुलं आंदोलन करतात म्हणून क्लासेसला तुम्ही अडचणीत आणत असाल तर हे आम्ही कदापि मान्य करणार नाही आणि खपून सुद्धा घेणार नाही.
काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे आणि त्यांचा प्रवेश हा जवळपास निश्चित मानला जातोय. लवकरच ते अमित शहाची भेट घेणार आहेत.
मला एकच विनंती करायची की जे काय करायचं लवकर करून घ्या. ज्यांना ज्यांना तुम्हाला पक्षात घ्यायचं ते लवकर करा. कारण शेवटी कसं असते की एखादी बोट असते, त्या बोटीची क्षमता असते, त्या क्षमतेपेक्षा जास्त जेव्हा तुम्ही घ्याल तेवढी ती बोट जड होती आणि ती डुबून जाते. म्हणून तर तुम्ही जर बघितलं तर आशिष शेलार साहेब एकदम मोठे नेते असताना सुद्धा त्यांना मंत्रीपद कशाचं मिळालंय? एकदम साधं कुठेतरी मंत्रीपद तिथं मिळालेलं आहे. त्याच्याचबरोबर महाजन साहेबांना अर्ध मंत्रालय मिळालंय, तिथं विखे पाटील साहेबांना अर्ध मंत्रालय मिळालेलं आहे. त्याच्याचबरोबर अनेक असे तिथं डॉक्टर कुटेंपासून आणि असे अनेक आमदार आहेत, 3-3 4-4 टर्म झाले तरी त्यांना त्या ठिकाणी मंत्रिपद मिळत नाही. घ्या अजून घ्या, मला माहित नाही संग्राम थोपटे साहेब जातील नाही जातील, विचाराला पक्के आहेत, त्यांचे वडील विचाराला पक्के आहेत, कदाचित ते जाणार नाही, फक्त ती चर्चा असेल. पण जर भाजपला घ्यायचं असेल तर झाडून पुसून सगळेच घेऊन जावा आणि शेवटी त्यानंतरच आम्हाला नवीन रक्ताला कुठेतरी संधी त्या ठिकाणी देता येईल.
चर्चा का होतात? जयंत पाटील यांची पण सारखी चर्चा होत असते भाजपमध्ये.
पण चर्चा तर अनेक वेळा झाली, पण खरं काय घडलं नाही ना, म्हणून चर्चेला किती महत्व द्यायचं हे सुद्धा आपण सगळ्यांनी तिथे ठरवलं पाहिजे. म्हणजे एका बाजूला अँब्युलन्स मध्ये टाकायला पेट्रोलला पैसे नाहीत, तिथं आमचे जे मुख्यमंत्री आहेत, विकास पुरुष आहेत, त्यांच्याच जिल्ह्यामध्ये तिथं असणाऱ्या शिक्षकांना द्यायला पगार नाही सरकारला, अशी आजची राज्याची परिस्थिती आहे. याच्यात तुम्ही याच्यावर कुठेतरी चर्चा ही सरकारमध्ये घडून आणली पाहिजे, न की कोणाला तुम्ही प्रवेश, किती लोकांना घेऊन जायचं तुम्ही घ्या, तुम्हाला जे काय करायचं तोडाफोडी करायची करा, अरे पण गरिबाचे विषय तरी मांडा, गरिबाचे विषय तरी तुम्ही सोडा. आज बऱ्याचशा तालुक्यांमध्ये प्यायला पाणी नाही, टँकर अजूनपर्यंत सुरू केले नाहीत, सरकारकडनं टँकर होत नाही म्हणून गरीब माणसं पैसे नसताना सुद्धा एकत्रित येऊन टँकर सुरू करतायत. आम्हाला आमचा खर्च पैसा खर्च करून टँकर सुरू करावे लागतात. या विषयाकडे कुणी आज चर्चा दुर्दैवाने करत नाही, पण हे जे मस्तीत असणारं सरकार आहे ते मात्र पक्ष आणि नेते फोडण्यामध्ये व्यस्त आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, नाशिकमध्ये ज्या पद्धतीने पोलिसांवर दगडफेक झाली त्याचा म्हणजे रोष व्यक्त केला जातो राज्यभरात, तर त्यातले बहुतांश कार्यकर्ते महाविकास आघाडीच्या असल्याचं समोर आले आता आणि कायदा व सुव्यवस्था महाविकास आघाडीत बिघडवते असा आरोप केला जातो.
नाही, घटना काय घडली होती?
ते अनधिकृत बांधकाम हटवल्यावर.
नाही, बघा, जर कोणी प्रशासकीय अधिकारी पोलिसांवर जर हल्ला करत असेल तर ती योग्य नाही. जी काही योग्य ती कारवाईची ती सरकारने त्या ठिकाणी करावी. पण एखाद्याच्या गरिबाचं घर जर तुम्ही तिथं हटवत असाल आणि ते हटवत असताना जर तिथं एखादा व्यक्ती व्यक्त होत असताना जर तिथं आक्रमक होत असेल तर त्या व्यक्तीचं तुम्ही थोडंसं ऐकून घ्या. आता याच्यामध्ये काही दिवसानंतर मी तुम्हाला अशी काही उदाहरणं देणार आहे. गरिबाची घरं तुम्ही हटवताय, पिंपरी चिंचवडमध्ये गरिबाची घरं तुम्ही हटवली, पण अशा बऱ्याच ठिकाणी सरकारी जमिनी आणि ज्या जमिनी तुम्हाला प्रायव्हेट लोकांना देता येत नाही त्या लोकांना सुद्धा तुम्ही जमिनी दिलेल्या आहेत. आणि हे उदाहरण थोड्या दिवसांनी पुण्यातलं एक उदाहरण मी तिथं आणणार आहे. कितीतरी करोडो रुपयाची जमीन ही एका व्यक्तीला, ते सुद्धा आज सत्तेत असणाऱ्या परिषदेच्या एका आमदाराच्या मित्राला ती जमीन त्या ठिकाणी दिलेली शेकडो कोटीची. म्हणजे एका बाजूला सत्तेत असणाऱ्या आमदार व नेत्यांना तुम्ही जमिनी वाटत चाललेला आहात आणि दुसऱ्या बाजूला मात्र गरिबाची घरं तोडत आहात. म्हणजे वा रे वा, हे सरकार गरिबाचं आहे का श्रीमंताचं, का कॉन्ट्रॅक्टरचं का आमदाराचं, हे कुठेतरी सरकारने त्या ठिकाणी सांगण्याची वेळ आलेली आहे. Thank you. दमलो.